हॅलो फ्रेंड्स, माझ्या यूट्यूबच्या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण Nifty, bank Nifty, mid cap, small cap बघणार आहोत, चे चार्ट बघणार आहोत. तर breakout stock आपण चार्ट बघितलेले होते, पण breakout stock असा कोणताही आज चांगला असा मिळालेला नाही. तर आपण वेळ न वाया घालवता आपण निफ्टीचा चार्ट बघूया. तर निफ्टीच्या चार्टमध्ये बघा, आपण म्हटलं होतं की तेवीस इथं तेवीस आठशे तेवीस आठशे जर इथं क्रॉस झालं बघा, तेवीस आठशे जर क्रॉस झालं तर आपण तर बुलिश त्यावर क्लोजिंग दिली पाहिजे, तर मग इथं वरती निफ्टी ही जाऊ शकेल. पण इथं कोणत्याही प्रकारचं वरती क्लोजिंग दिलेली नाही आहे. कदाचित निफ्टी ही पुन्हा बावीस हजार सातशे त्रेचाळीस पर्यंत येऊ शकते. तर आता यामध्ये वेगवेगळे आपण बघू शकतो. आतापर्यंत आपण बघितलं होतं की इथं हेड अँड शोल्डर पॅटर्न तयार झालेलं होतं, नंतर ब्रेकडाऊन आला, नंतर पुन्हा रिटेस्ट केलं, पुन्हा रिटेस्ट करून इथे लोअर हाय लोअर हाय इथं निफ्टीने बनवलेले होते. त्यानंतर हा जो एक लोअर हाय शेवटचा होता तो त्याला आपण म्हटलं होते क्रॉस केला पाहिजे, तो आज क्रॉस केलेला नाही. तर उद्या बघूया, उद्या कदाचित खाली जातं किंवा वरती जर गेलं तर पुन्हा मार्केट वरती जाईल, खाली जर गेलं तर पुन्हा बावीस सातशे पर्यंत येऊ शकतो. तर इथं बावीस सातशे पर्यंत आपण म्हणू शकतो की बघा बघा इथे एक inverse head and shoulder pattern सुद्धा तयार करून इथं वरती निफ्टी ही जाऊ शकतो. तर आता पॅटर्न कसे तयार होतं त्यावर आपल्याला कळेल. पण आता जर बघितलं तर उद्या जर बघितलं जर वरती गेलं तर वरती आपण बुलिश आणि जर खाली जर आलं तर पुन्हा बेरिश इथं निफ्टीमध्ये राहणार आहोत. अशा प्रकारे हा निफ्टीचा चार्ट आहे. पुढचा चार्ट आहे बँक निफ्टी. बँक निफ्टीमध्ये जर बघायला गेलं तर बँक निफ्टीमध्ये बघा इथं रेजिस्टन्स, इथं रेजिस्टन्स, रेजिस्टन्स, इथं सपोर्ट, इथं सपोर्ट, इथं सपोर्ट, सपोर्ट, नंतर इथं बघा बँक निफ्टी वरती गेलेली आहे. नंतर इथपर्यंत कदाचित बँक निफ्टी आपल्याला जाऊ शकते आणि पुन्हा खाली येऊ शकते, किंवा ही जर ट्रेंड लाईन जर क्रॉस केली तर वरती आपण म्हटले होते छप्पन हजारापर्यंत बँक निफ्टी ही जाऊ शकते. पुढचा चार्ट आहे mid cap index. Mid cap index मध्ये बघा इथं lower lower high lower high lower high आणि हा जो लोअर हाय होता हा क्रॉस केलेला अजूनपर्यंत नाहीये. तर यामध्ये सुद्धा यामध्ये सुद्धा जोपर्यंत हा एक लोअर हाय क्रॉस होत नाही तोपर्यंत कोणत्याही प्रकारचे यामध्ये अपसाईड दिसत नाहीये. पुढचा इंडेक्स आहे small cap. Small cap index मध्ये आपण बघितलं होतं की इथं छोटंसं inverse head and shoulder pattern तयार झालेलं होतं, पण ते जेवढं होतं तेवढं आपण इथपर्यंत आपण जाण्याचा प्रयत्न करेल. पण जोपर्यंत हा जो लोअर हाय आहे तोपर्यंत हा लोअर हाय क्रॉस करत नाही तोपर्यंत इथं कोणत्याही प्रकारची वरती जाण्याची शक्यता स्मॉल कॅप इंडेक्स मध्ये सुद्धा दिसत नाही. तर उद्या आपण बघूया की चार्ट कसा तयार होतो, त्यावरून आपण पुन्हा analysis इथं बघणार आहोत. तर निफ्टीचा आज आपण Nifty, bank Nifty, mid cap आणि स्मॉल कॅपचे चार्ट बघितलेले आहे. आज कोणत्याही प्रकारचा breakout stock हा चांगला मिळालेला नाही, त्यामुळे कोणत्याही प्रकारचा breakout stock आज मी सांगितलेला. तर अशा प्रकारचे analysis बघायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. Thank you.